नमस्कार. ह्या भागात आपण विद्यारंभ किंवा Akshararambh हा आपल्या शास्त्राने सांगितलेला बारावा संस्कार बघणार आहोत. गेल्या भागात आपण चौल या संस्काराबद्दल बोललो. त्या संस्कारात आपण असं म्हटलं की आता मूल हळूहळू मोठं होतं आहे, त्याचं विश्व विस्तारतं आहे, त्याची हळूहळू आकलन क्षमता वाढते आहे, त्याला आता घरातल्या बऱ्यापैकी गोष्टी कळायला लागल्यात आणि त्याच्यामुळे त्याला आता हळूहळू बाहेरचं कळणं अपेक्षित आहे. त्यावेळेला शास्त्रांनी असं सांगितलं की साधारण तीन साडेतीन वर्षाच्या पुढे मुलांनी वडिलांबरोबर बाहेर पडायला सुरुवात करावी, म्हणजे त्याला हळूहळू जगात घडणाऱ्या हळूहळू गोष्टी कळायला लागतील, त्याच्या कानावर पडायला लागतील, त्याचं आकलन वाढवायला अजून मदत होईल. त्याच्यानंतर आपल्या शास्त्रांनी Akshararambh किंवा विद्यारंभ असा संस्कार सांगितलेला आहे. शास्त्र असं म्हणतं की हा संस्कार त्या पाल्याच्या पाचव्या वर्षी करावा. वर्षभर त्याला अनेक गोष्टी कळल्या आहेत. आता त्या कळलेल्या गोष्टी त्याला जेव्हा लिहायच्या आहेत किंवा त्याला व्यक्त करायच्या आहेत तर त्याला अक्षरातून व्यक्त करता आल्या पाहिजेत आणि अक्षरातून त्याला नवीन गोष्टी ससंदर्भ कळल्या पाहिजेत. त्याच्यामुळे हा साधारण वर्ष दीड वर्षानंतर शास्त्रांनी करायला सांगितलेला संस्कार आहे. कोणतंही जगातलं ज्ञान म्हणजेच जगातलं यच्चयावत ज्ञान हे पुस्तकांमध्ये किंवा अक्षरांमध्येच आहे. जर आपल्या पाल्याला ते ज्ञान ग्रहण करायचं असेल तर त्याला अक्षराची ओळख असणं हे अत्यंत गरजेचं आहे, हे आपल्या पूर्वजांना मान्यच होतं. वेदपठण म्हणजेच पूर्वीच्या काळामध्ये जगातलं जे काही ज्ञान आहे ते त्या वेदांमध्ये होतं आणि प्रत्येकाला त्या वेदाचं पठण करता यावं म्हणूनच आपल्या पूर्वजांनी हा बारावा संस्कार Akshararambh किंवा विद्यारंभ सांगितलेला आहे. त्या पाल्याची माता ही त्याचं भावविश्व सांभाळते आणि त्याचा पिता हा त्याचा कर्मविश्वाचा गुरु आहे किंवा त्या पाल्याचा प्रथम गुरु आहे असं शास्त्र म्हणतं. त्याच्यामुळे कर्माच्या संदर्भात किंवा विद्येच्या संदर्भात जे काही संस्कार आहेत ते सर्व संस्कार पित्याने करणं अपेक्षित आहे असं शास्त्र म्हणतं. त्याच्यामुळे ह्या संस्कारामध्ये सुद्धा पित्याने त्या मुलाचा हा संस्कार करणं अपेक्षित आहे. योग्य वेळ बघून म्हणजेच योग्य तिथी, योग्य वेळ आणि मुहूर्त बघून हा संस्कार करावा. जसं आपण प्रत्येक संस्कारात म्हणतो की कोणत्याही चांगल्या कामासाठी आपण पाठ, पूजा, यज्ञ या करतोच, तसं याही संस्कारात आहेच. ह्या पित्याने मुलाकडनं प्रथम ओम हे अक्षर लिहून घ्यावं असं शास्त्र म्हणतं. आता ओमच का लिहून घ्यायचा? आपलं शास्त्र असं म्हणतं की या संपूर्ण विश्वाची उत्पत्ती ओंकारातून झालेली आहे. त्याच्यामुळे ह्या मुलाला प्रथम कोणतं अक्षर कळलं पाहिजे तर प्रथम हा ओंकारच कळला पाहिजे. म्हणूनच त्या पाल्याच्या पित्याने त्याच्याकडून पहिल्यांदा ओम नमः असा शब्द लिहून घेणं अपेक्षित आहे असं शास्त्रांनी सांगितलेलं आहे. नवीन संस्कारासह पुढच्या भागात भेटू, तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.